बीमारी लगा है।
आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर.
बच्चा केवल एक ही जगह पर बैठा रहता, लेटा रहता, भूख का भी उसको पता नहीं चलता, प्यास का भी पता नहीं चलता, पड़ा रहा।
आणि आज मी गोल गळ्यावर साधी सिंपल अशी लेसची दोन लेअर घेऊन साधी सोपी अशी design तयार करणार आहे.
रिपोर्ट पटना ले गई, एक डॉक्टर को दिखाया तो उन्होंने यही बताया, बॉम्बे दिखाया, उन्होंने यही बताया।
design नाहीच आहे ती, मुळात मुळात design नाही आहे ती, फक्त आपण एक सुंदर लुक देणार आहे त्या ब्लाऊजला.
गुरुदेव मेरे माँ अचानक मेरे साथ ससुर तीन सालों से आपकी कथा सुन रहा है।
तर आपण जी गळा तयार करून घेतलेला आहे त्याच्यावर आपण पहिली लेअर द्यायची आहे, ती एकदम ब्लाऊजच्या गळ्याच्या सुरुवातीलाच द्यायची आहे, जिथून आपण गळा हे केलेला आहे, आपला तयार होत आहे, तिथूनच आपण एक लेअर घेऊन घेणार आहे.
मेरी सास ने मुझे पशुपतिनाथ के व्रत के बारे में बताया और कहा कि थोड़ी थोड़ी सीहोर भेजो और वहाँ से रुद्राक्ष लेकर आओ। हमने हमारे घर के सदस्य को रुद्राक्ष लेने के लिए सीहोर भेजा और सीहोर भेजकर रुद्राक्ष मंगवाया। गुरुदेव, रुद्राक्ष को हम तांबे के कलश में लगा देते, शिवजी को जल चढ़ाते, सारे बच्चे को दो कलश में डाल देते, उसको शरीर से लगा देते।
तुम्ही अशीच एक पानगळ्याला किंवा मग कोणत्याही गळ्याला असे दोन लेअर देऊन सुद्धा आपण सुंदर करू शकतो साध्या सोप्या गळ्याला.
एक ही जगह पर खड़े रहना, गर्दन नहीं हिलाना, शरीर का कोई अंग नहीं हिलाना, भूख प्यास का खाना नहीं, कुछ ऐसा ऐसा लेना नहीं, शरीर से शरीर।
तर हे पाहता मी पहिल्या पहिले एक करून घेतलेला आहे गोलगळा तयार आणि लेस दोन्ही साईडने अशी पॅक करून घ्यायची शिलाई मारून, जेणेकरून ती उंचवट तयार होणार नाही त्याच्यामध्ये, नाहीतर श लेस आपली थोडीशी उंच आल्यासारखी वाटते.
आठ महीने से निकल गई हमारी सास ससुर ने कहा कि अपने शंकर का व्रत करो। रुद्राक्ष मंगवाया गया, सीहोर भेजा गया। हमारे पास पहले के रुद्राक्ष थे गुरुदेव, हमने उससे भी शंकर देवता पर वो कलश मिला जो हम सीहोर से रुद्राक्ष लेकर आए और रुद्राक्ष का फल हमें प्राप्त हुआ। गुरुदेव, शरीर पर जल लगाने से खाली उसकी बूंद लोग के मुंह में डाल देते, पशुपतिनाथ का व्रत करना प्रारंभ करा और गुरुदेव व्रत करना प्रारंभ करा और बच्चे को भगवान शंकर के मंदिर ले जाना प्रारंभ करा।
तर आपण दोन्ही साईडने त्याला छानपैकी शिलाई मारून घेणार आहे, जेणेकरून आपले गळा व्यवस्थित दिसेल.
उसका हाथ पकड़ करके लेकर चलते थे बाबा। आज मेरा बेटा अपने आप से खड़ा भी होता है, अपने आप से खेती पकड़कर चलता भी है और आज मेरा बेटा पूरा संभल गया।
हे बा इथे कसा तो नंतर तो उभा राहिल्यासारखी होती ती लेस. तर आपण व्यवस्थित अशी त्याला हे करणार आहे.
अब मैंने डॉक्टर को चेक करवाया और डॉक्टर भी आश्चर्यचकित हो गया।
आणि आता आपल्याला दुसरी लेस लावायची आहे.
बोले कि ये तो कभी संभाला नहीं, बच्चा कैसे ये बीमारी कैसे हो गई है।
लेस आपली तीच आहे, फक्त आपण थोड्या अंतरावर घेणार आहोत.
मैं मेरे बच्चे को लेकर आया हूँ गुरुदेव, एक बार इस शिव पुराण व्रत कराया, एक चलता मेरे बाबा से बस यही विनती है, बाबा ने मेरे बच्चे को ठीक करा है, इसलिए मैं बाबा को नमन करने के लिए आया हूँ, बाबा को नमन करने के लिए आया हूँ।
त्या गोल गळ्याच्या थोड्याशा अंतरावर, समजा पाऊण इंचच्या तेवढ्यात आपण लेस घेणार आहोत दुसरी. <coughs> जर आपल्याला खूप जणांना गोल गळा आवडत नाही तर आपण गोल गळ्यावर अशा प्रकारे थोड्या अंतरावर दुसरी लेस लावूनसुद्धा आपण त्या गळ्याला एक छान लूक आणू शकतो.
शिव तत्व शंभू प्रसाद उसका किया गया भोजन, उसका किया गया स्मरण, उसका किया गया मंत्र जाप, प्रेशर खोलो, प्रेशर खाली हो गया, अंदर और बाहर शरीर बदल, उसका किया गया मंत्र, उसका किया गया मंत्र जाप,
तर आपण जशी पहिल्या गळ्याला आपण हे केलेलं आहे तसंच आपण दुसऱ्या गळ्यालासुद्धा लेसलासुद्धा चांगली शिलाई मारून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं थोड्या थोड्या अंतरावर बरोबर ठेवून ते गोल राऊंड आपल्याला दुसरा तयार करायचा आहे.
जितना जितना भजन करोगे।
तुम्ही टेलर चॉपच्या सहाय्याने सुद्धा त्याला आकार देऊन व्यवस्थित म्हणजे लेस लावू शकता. आता प्रत्येकालाच कधी डिझाईनचे गळे आवडत नसतात, पण काही काही ब्ला साड्यावरचे ब्लाऊज एवढे सुंदर असतात आणि एवढे हेवी असतात की त्याच्यावर थोडीशी ना थोडीशी आपल्याला design करायची इच्छा होतच असते. तर त्यासाठी ही आयडिया खूप छान आहे, जेणेकरून ती डिझाईनही नाही आहे आणि जास्त ओव्हरही दिसत नाही आणि छानही दिसते. तर अशा प्रकारे हे बघा दुसऱ्या साईडने मी शिलाई मारून घेतलेली आहे. तर हे ब्लाऊज तुम्हाला कसे वाटले नक्की मला कमेंटमधून सांगा, लाईक करा. <coughs> तर बघा आता हे कसं छान दिसते, सिंपल, साधे, सोपे आणि वयस्करसुद्धा बाया हे घालू शकतात. जुन्या बायांना आवडत नाही डिझाईनचे गळे, अशा बायांसाठी हे मला वाटते छान एक ब्लाऊज आहे, design आहे गोल आणि सिंपल. तर बघा हे किती छान दिसते दोन लेअरमध्ये. तर आता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.